नमस्कार, मी ॲडव्होकेट यशवंत महादेव साधू, माणगाव रायगड येथील जिल्हा कोर्टात गेले 23 वर्ष प्रॅक्टिस करत आहे. आज आपला पहिला व्हिडिओ जो आहे त्याची संकल्पना आहे किंवा तो व्हिडिओ आहे आरोपीचा जामीन या संदर्भात. जामिनाबाबत आपल्या मनामध्ये फार उत्सुकता असते, जनसामान्याच्या मनामध्ये पण उत्सुकता असते की जामीन म्हणजे काय. तर साधारणतः कायद्याच्या भाषेमध्ये जामीन तीन प्रकारचे असू शकतात. पहिला जामीन जो आहे तो जामीनपात्र गुन्ह्यातील जामीन, दुसरा प्रकार जो आहे तो अजामीनपात्र गुन्ह्यातील जामीन आणि तिसरा जो प्रकार आहे तो म्हणजे अटकपूर्व जामीन. आज आपण पहिला जामिनाचा प्रकार जो आहे जामीनपात्र गुन्ह्यातील जामीन या संदर्भातील माहिती घेऊ. माझ्या सर्व ज्युनियर वकील मित्र मैत्रिणींना विनंती आहे की आपण हा व्हिडिओ शांतपणे ऐकून घ्या आणि जामिनाबाबतची आपली जी काही कन्सेप्ट आहे ती निश्चितपणे आपल्या मनामध्ये रूढ करून घ्या. तर जामीनपात्र गुन्ह्यातील जामीन हा कशा प्रकारे केला जातो याबाबत माहिती आज आपण घेणार आहोत. एखाद्या आपल्या अशिलाला किंवा आरोपीला पोलिसांनी अटक केल्यानंतर 24 तासामध्ये जवळच्या न्यायाधीशांपुढे उभे केले जाते. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी या हुद्द्याच्या न्यायालयापुढे उभे केल्यानंतर न्यायालय सदर आरोपीला आपल्या कस्टडीमध्ये घेत असतं, म्हणजे न्यायालयीन कोठडीमध्ये घेत असतं. तत्पूर्वी आपण आपले वकीलपत्र आणि त्याचबरोबर जामिनाचा अर्ज कोर्टापुढे सादर करावा. जामिनाचा अर्ज कोर्टापुढे सादर झाल्यानंतर कोर्टाला जर का वाटले तर कोर्ट सरकारी वकिलांचे आपल्या जामीन अर्जावर म्हणणे सुद्धा मागवू शकतो. सरकारी वकिलांचे म्हणणे आणि आपला जामीन अर्ज यातील कथने पाहिल्यानंतर साधारणतः सदर जामीन अर्जामध्ये आपण आरोपी जो आहे तो आरोपी कुठे राहतो, त्याचा पत्ता कोणता आहे, त्याचे पत्त्यावर काय स्थावर आणि जंगम मालमत्ता आहे याचा उल्लेख करावा. त्याचबरोबर तो घरातील एकमेव कमावता घटक असेल तर तसा उल्लेख करावा. आणि मग जामीन अर्ज सादर केल्यानंतर आपल्या जामीन अर्जातील कथने आणि सरकारी वकिलांचं जामीन अर्जावरील म्हणणे पाहिल्यानंतर कोर्ट आपल्या जामीन अर्जावर आदेश करीत असतो. तो जामिनाचा आदेश 15,000 रुपयांचा जामीन किंवा त्याहून कमी रकमेचा जामीन किंवा त्याहून जास्त रकमेचा जामीनही असू शकतो. अशा प्रकारे आपल्या जामीन अर्जावर आदेश झाल्यानंतर आपण तो आदेश किती रकमेचा झालेला आहे ते जामीन अर्जाच्या आदेशामध्ये पाहून घ्यावं आणि त्यानंतर मग जी काही पुढची पायरी आहे किंवा स्टेप आहे ती जामीनदाराची कागदपत्रे कशा प्रकारे तयार करण्याची ती स्टेप आपण फॉलो करायला पाहिजे. एक प्रतिज्ञापत्र आपण जामीनदाराचं भरून काढायचं आहे. त्या प्रतिज्ञापत्रामध्ये जामीनदाराची संपूर्ण माहिती, जामीनदार काय व्यवसाय करतो किंवा काय नोकरी करतो, त्याला किती पगार आहे किंवा त्याचं घर किंवा त्याची जी शेतजमीन आहे किती रकमेच्या किमतीची आहे, त्यानंतर जामीनदार आरोपीचा नातेवाईक आहे का, जामीनदार आरोपीला किती वर्ष ओळखतो, जामीनदारावर कोणते केसेस आहेत का, अशा प्रकारची माहिती भरून ते प्रतिज्ञापत्र आपण पूर्ण करायचं आहे. त्या प्रतिज्ञापत्रासोबत आपण जामीनदाराचे आधार कार्डची झेरॉक्स, रेशन कार्डची झेरॉक्स, ओरिजिनल सातबारा उतारा किंवा ओरिजिनल असेसमेंट उतारा घराचा, घरपट्टी चालणार नाही, त्याचबरोबर एक फोटो त्या प्रतिज्ञापत्रावर आपण चिटकवायचं आहे आणि ते प्रतिज्ञापत्र कोर्टातील सहाय्यक अधीक्षक किंवा AS assistant superintendent यांच्याकडे नोंदवून घ्यायचं आहे. ते काही जामीनदाराला प्रश्न विचारतील, त्यांची खात्री झाल्यानंतर ते नोंदवलेलं प्रतिज्ञापत्र आपण कोर्टासमोर सादर करायचं आहे आणि ते सादर केल्यानंतर कोर्ट सुद्धा जामीनदाराला काही प्रश्न विचारेल की तुम्ही कुणा जामीन राहता, किती हजराला जामीन राहता, कसे ओळखता, आरोपीला तुम्ही वेळेवर कोर्टात हजर कराल ना, वगैरे वगैरे प्रश्न विचारल्यानंतर मग कोर्ट त्या आरोपीचा जामीन मंजूर करत असतो आणि एकदा आरोपीचा जामीन मंजूर केला की मग आपला आरोपी हा जामिनावर सुटत असतो. अशा प्रकारे जामीनपात्र गुन्ह्यातील जामिनाची प्रक्रिया आहे किंवा जामीन मिळवण्याची प्रक्रिया आहे, ही माहिती मी आपणास सादर केलेली आहे. जास्तीत जास्त ज्युनियर्स लोकांकडे आणि लॉच्या संपूर्ण अभ्यासकांकडे हा व्हिडिओ आपण प्रसारित करावा. धन्यवाद.